नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. वाघ परत बालाघाटाच्या डोंगर पायथ्याला पंधरा आणि सोळा तारखेला शिंदफळ तालुका तुळजापूर शिवारात आढळून आला आहे. शिंदफळ येथील <clears throat> दोन शेतकऱ्याच्या वासरांचा वाघानं फडशा पाडला आहे. त्यात हा वाघ महादेव गंदोरे यांच्या शेतातील गोठ्यावर पंधरा तारखेच्या रात्री गेला आणि त्यानं त्यांच्या गोठ्यातील वासराचा फडशा पाडला. तर सोळा तारखेला भगवान ग गंदोरे यांच्या शेतातील पण वासराचा त्या वाघानं फडशा पाडल्याचं ग्रामस्थाचं आणि गंधोरे आणि महादेव यांचं पण म्हणणं आहे. या संदर्भात मग त्यांनी वन विभागाला कळवलं. वन विभागाचे <clears throat> वनरक्षक घोरपडे आणि त्यांचे सहकारी हे तिथं आले. त्यांनी तेथील प जमिनीवरील पाय हिंस्त्र प्र प्राण्याच्या पायाचे ठसे पाहिले आणि त्यांनी स्पष्टपणे हे वाघाच्याच पावलाचे ठसे असल्याचं सांगितलं. त्यामुळं हा जो वाघ आहे मग तो एक आहेत का दोन आहेत का या दोनपेक्षा पण जास्त आहेत याचं छातीठोकपणे कोणी माहिती दे देत नाही. वन विभाग पण याच्या बाबतीत कुठलंच काही सांगत नाही. पण तरीही वाघ मात्र आहे. या वाघ वाघाच्या भीती मी अनेक वार्तापत्रात आपण सांगतोय तसं रामलिंग अभयारण्याच्या शंभर किलोमीटरच्या चौरस किलोमीटरच्या क्षेत्रफळात ते फिरताय, एवढं तो फिरतोय एवढं नक्की. आणि त्याचं आठ दहा दिवसाला तो काही कारनामे करतो ते पण दिसून येत आहे. खोंदला येथील शेतकरी सुब्राव लांडगे हे परवा दिवशी मांजरा नदीच्या पुरात वाहून गेले. त्यांचा शोध गेली तीन दिवस झालं आपत्ती निवारण कक्ष, एन डी आर एफ एफचं पथक, महसूल यंत्रणा घेत आहे. मात्र आज दुपारी तीनपर्यंत पण सुब्राव लांडगे यांचा मृतदेह किंवा ते जिवंत कुठं झाडाला वगैरे पकडून बसलेले दिसून आलेले नाही. त्यामुळं सुब्राव लांडगे यांचं काय झालं हा प्रश्न आज घडीपर्यंत पण महसूल प्रशासन, जिल्हा प्रशासनाला सतावत आहे आणि सुब्राव लांडगे यांचं कुटुंबीय पण त्यांचं काय झालं असेल ह्या घोर चिंतेत आपल्याला दिसून येत आहे. आता समजा सुब्राव लांडगे यांचं नाकातोंडात पाणी जाऊन त्यांचं ते गतप्राण झाले असतील तर त्यांचं कलेव, त्यांचं मृतदेह हा मांजरा नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत शक्यता धनेगावच्या धरणात असेल आणि तिथल्या गाळ वगैरे त्यात रुतलेला अस असू शकतो. आता त्या पथकानं खोंदल्याच्या आसपासपेक्षा खोंदल्याच्या पुढंही सुब्राव लांडगे यांचा शोध घेणं गरजेचं आहे. काल <clears throat> राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी वाशी, घोडकी, खोंदला या परिसरात जाऊन अगदी बांधावर नाही शेतात जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली आणि या ह्याच्यातच दत्तात्रय मामा भरणे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेराव घातला आणि कर्जमाफीच्या संदर्भात प्रश्नाची सरबती केली. यावर <clears throat> शासनाच्या विचाराधीन हा प्रश्न आहे. यावर नेमकी काय भूमिका घ्यायची हे ठरलेलं नाही. त्या बाबतीत <clears throat> काय उपाययोजना करायची यावर चर्चा चर्वण चालू आहे आणि ते झाल्यानंतर जर आश्वासन दिलं आहे तर ते आमचं महायुती सरकार निश्चित पाळेल असं त्यांनी शब्द दिला. अचानकपणे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेराव घातल्यामुळं पोलीस प्रशासनाची पण तारंबळ उडाली, पण दत्तामामा भरणे यांनी त्यातून कसं तरी निभावून नेलं. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत साहजिकच तुळजापूरच्या बदनामी, शेतकऱ्यांना नियमा बाजूला सारून मदत क करण्याबाबत आधीच प्रश्ना ह्याच्यावर त्यांनी शासनाकडं मागणी केली आहे. त्यांनी विविध प्रश्नाच्या ह्याच्यावर आज पत्रकारांशी सविस्तर संवाद साधला. त्याबाबत आपण उद्या आपल्या आपल्या अण्णा संपूर्ण ते दोघांची पत्रकार परिषदेची माहिती देऊया. आज आपण इथंच थांबतोय. आपण आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.